13 वर्षीय विद्यार्थिनीने शाळेतच संपवले जीवन, पालकांचा शिक्षकांवर गंभीर आरोप. शिक्षणाचे मंदिर असलेल्या शाळेतच एका 13 वर्षाच्या विद्यार्थिनीने आपले जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना जालन्यात घडली आहे. शहरातील CTMK Gujarati विद्यालयाच्या तिसऱ्या मजल्याच्या छतावरून उडी घेऊन आरोही दीपक बिटलान या चिमुरडीने आत्महत्या केली आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असले तरी शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आरोहीने हे पाऊल टोकाचं पाऊल उचलल्याचा गंभीर आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. आरोही दीपक बिटलान ही अवघ्या 13 वर्षांची होती आणि तिचे शाळेत येणे जाणे सुरू होते. तिच्या आत्महत्येमुळे तिच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. विद्यालयाच्या तिसऱ्या मजल्याच्या छतावरून आरोहीने उडी घेऊन आत्महत्या केली आणि ही बातमी समोर येताच जालना शहरात एकच खळबळ उडाली. आईवडिलांनी आपल्या मुलीच्या मृत्यूसाठी शाळेतील शिक्षकांना जबाबदार धरलेला आहे. शिक्षकांच्या त्रासामुळे आरोहीने हे पाऊल उचललेलं आहे असा त्यांचा ठाम आरोप आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी प्रशासनाकडे कठोर मागणी केलेली आहे आणि या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषी शिक्षकांवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तातडीनं अटक करावी अशी मागणी विजय लहाने यांनी केली आहे. एका चिमुकल्या मुलीने शाळेतच आत्महत्या केल्याने विद्यार्थी आणि पालकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलं आहे. प्रशासनाने या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पालकांच्या आरोपांची निष्पक्षपणे चौकशी करणे आणि दोषींवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
एक मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय 13 वर्ष, ही 8वीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, 8वी वर्गात शिकणारी आहे. CTMK शाळा जालना येथे ती 8व्या वर्गात शिकत होती. आज सुमारे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला MLC प्राप्त झालेली आहे आणि त्याचा AD दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे याच्यासाठी मी 3 टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
Bureau report, SBN Marathi, Jalna.